तुमच्या बँक खात्यात आले का दोन हजार रुपये? तात्काळ या यादीत नाव पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता म्हणजे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आल्यानंतर आपल्याला खाली दिसेल असल्याप्रमाणे मेसेज येणार आहे. सर्व पात्र गुरुवार दिनांक सव्वीस रोजी शिर्डी जिल्हा अहमदनगर येथे होणाऱ्या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका क्लिकवर वितरण करण्याचे वितरण होऊन यासाठी कृषी विभागाने सतराशे वीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी देण्यात आलेली आहे. विविध कारणांनी लाखो लाभार्थी वंचित राहिल्याने कृषी माध्यमामार्फत विशेष मोहीम मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या पुढाकारातून कृषी विभागाने मोहीम हाती घेतल्यानंतर ग्रामपंचायत पदाधिकारी, कृषी मित्र यासह कर्मचाऱ्यांनी शिबिरे घेत आणि बांधावर तेरा लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाते संलग्न करणे, भूमी अभिलेख नोंदणी करून नोंदणी अद्ययावत करून घेणे या अटींची पूर्तता करून घेतलेली आहे. यामध्ये नऊ पॉईंट अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांचे ई के वाय सी पूर्ण करणे, दोन पॉईंट अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांचे खाते संलग्न करणे, एक पॉईंट एकोणतीस लाख शेतकऱ्यांचे भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे याबाबत कामकाज पूर्ण केलेले आहे. ई के वाय सीची अट आता अनिवार्य करण्यात असल्याने ही विशेष मोहीम राबवून याबाबत मंत्री श्री मुंडे यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने या कामाला गती प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.